जावळी तालुक्यात सलग चौथ्या दिवशी अवकाळी पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. गेल्या चार दिवसापासून अवकाळी पावसाने जावळी तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झालेले आहे. जावळी तालुक्यासह संपूर्ण कुडाळ परिसरात करहर, केळघर, मेढा यासह महू, हातगेघर धरण परिसरात देखील अवकाळी पाऊस पडत आहे. त्यामुळे काही ठिकाणी रस्त्यावर झाडे उन्मळून देखील पडलेले असल्याचे चित्र समोर आले आहे. एकंदरीत हा पाऊस शेतकऱ्यांसाठी आगामी हंगामीसाठी फायदेशीर असला तरी मात्र भाजीपाला आणि बागायती शेतीसाठी हा पाऊस तोट्याचा ठरला आहे.
नमस्कार, व्ही एम न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज सलग चार दिवस झाले जावळी तालुक्यात मोठ्या प्रमाणात पावसाचा दणका बसलेला आहे. पावसामुळं, अवकाळी पावसामुळं जावळी जावळी तालुक्यातील जनजीवन मोठ्या प्रमाणात विस्कळीत विस्कळीत झालेलं आहे. आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात पावसाचा दणका असल्यामुळं पावसाचा कडाका, वारं वाऱ्यामुळं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. धन्यवाद.